आज आपण शेवयांची खीर बनवणार आहोत. एकदम झटपट आणि कमी साहित्यामध्ये अशी आपण शेवयांची खीर बनवणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया शेवयांची खीर बनवायला. इथं मी बारीक शेवया घेतलेल्या आहेत, 1 वाटी घेतली आहे आणि ड्रायफ्रूट आपल्या आवडीप्रमाणे आपण घ्यायचे आहेत. मी काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. तर एका टोपामध्ये आपण तूप घालून घेणार आहोत 3 चमचे. तूप गरम झालं की आपण त्यामध्ये शेवया घालून घेऊया आणि ह्या आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी फ्राय करून घ्यायच्या आहेत. ह्या थोड्याशा भाजून घेऊया आपण आणि ह्या भाजल्यानंतर आपण ह्यामध्ये काजू, बदाम आणि मनुके घालून घेऊया. हे पण आपण शेवयाबरोबर थोडं भाजून घेऊया 2 मिनिटासाठी. हे जसं भाजतील तसं मनुके फुगतात, तेव्हा समजायचं की आपले भाजलेले आहेत. तुम्ही बघू शकता मनुके फुगलेले आहेत. तर आपली शेवया पण भाजून झालेल्या आहेत. ह्यामध्ये आपण गरम दूध घालणार आहोत. मी इथं 0.75 लिटर दूध घालते. तुम्हाला जशी खीर हवी आहे तसं तुम्ही दूध घालू शकता. अजून पातळ हवी असेल तर अजून दूध ॲड करू शकता तुम्ही. आता ह्याला उकळी आलेली आहे, आपण हे साखर घालून घेऊया. साखर आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकता. मी इथं 1 कप साखर घातलेली आहे. आपण थोडंसं हलवून घेऊया आणि हे आता आपल्याला कमी गॅसवर 10 मिनिटासाठी चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आपली खीर आता तयार झालेली आहे आणि जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही आहे. तर आता आपण ह्यामध्ये वेलची पूड घालणार आहोत 1 चमचा, त्याने छान टेस्ट येते खिरीला. आता आपण मिक्स करून घेऊया आणि आता आपण ह्याचा गॅस बंद करून घेणार आहोत. आणि आपली खीर आता रेडी झालेली आहे. तर आता तुम्ही सर्व करू शकता. मी इथे एका बाउलमध्ये काढते. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.